माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरताना माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख आमनेसामने आले.
माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी केली होती. शरद पवार मैदानात येणार म्हटल्यावर सहकार मंत्री सुभाष देशमुख पवारांविरोधात लढण्यास पुन्हा एकदा तयार झाले. मात्र शरद पवार यांनी माघार घेतल्यामुळं सुभाष देशमुख ही माढ्यातून निवडणूक लढवण्यास निरुत्साही बनले. शरद पवार असतील तरच माढा लढू असा निर्धार सुभाष देशमुखांनी व्यक्त केला होता. निवडणुकीत जरी आमने सामने नसले तरी माढा मतदारसंघात अर्ज भरण्याच्या निमित्तानं शरद पवार आणि सुभाष देशमुख समोरासमोर आले. माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः शरद पवार जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. याचवेळी सहकार मंत्री सुभाष देशमुख हे देखील माढ्यातून पूरक अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. शरद पवार आणि सुभाष देशमुख आमने सामने आले. शरद पवारांनी आपल्याला शुभेच्छा दिल्याचं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सांगितलं.
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हा उमेदवारी अर्ज अधिकृत आहे. त्याच्यासाठी पूरक म्हणून मी स्वतः सुभाष सूर्यचंद्र देशमुख यांनी अर्ज भरलेला आहे. न जाणो काही अडचण आली एखाद्या वेळेस त्या ह्याच्यात, तर पूरक अर्ज प्रत्येक उमेदवार हा भरत असतो. प्रत्येक पार्टी हे दक्षता घेत असते. ही दक्षता आहे, त्याप्रमाणे मी फॉर्म भरलेला आहे. हो, पवार साहेब भेटले, मी मला शुभेच्छा घेतल्या फॉर्म भरायला.
तुम्हाला घेतल्या ना?
मला घेतल्या मी सांगितलं. मी मला घेतल्या म्हणजे माझ्या पक्षाला घेतल्या शुभेच्छा.
माढा मतदारसंघ शरद पवार आणि सुभाष देशमुखांनी प्रतिष्ठेचा केला असून माढ्याचा गड कोण जिंकणार याचं उत्तर 23 मेलाच मिळेल.